आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे नगर अभियंता तांबोळी बदली झाली तरी चार्ज का सोडेनात? कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कारभाराचा मोह नगर अभियंता यांना सुटेना. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे बांधकाम विभागाचे नगर अभियंता यांची बदली होऊन देखील काही मन महिने उलटले तरी त्यांनी चार्ज न सोडल्याने नव्याने आलेले नगर अभियंता मयूर शिंदे हे खुर्चीवर बसून देखील अधिकारी नाहीत अशी अवस्था झालेली आहे. नगर अभियंता महम्मद अरीफ तांबोळी यांची जतला बदली होऊन देखील त्यांनी कवठेमहांकाळ विभागाचा चार्ज का सोडला नाही अशी चर्चा शहरात सुरू आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे आदरणीय महम्मद अरीफ जहांगीर तांबोळी साहेब यांची ऑक्टोबर महिन्यात जत जिल्हा सांगली या ठिकाणी नगर परिषदेमध्ये बदली झालेली आहे अशी चर्चा आहे. तांबोळी यांची बदली झाल्यानंतर नगर परिषद विभाग महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून सरळ सेवा परीक्षेतून मयूर तानाजी शिंदे यांची नगर अभियंता म्हणून कवठेमहांकाळ नगरपंचायतीवर प्रथमच नियुक्ती करण्यात आलेली आहे. चौदा ऑक्टोबर रोजी नगर अभियंता मयूर शिंदे यांनी कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये आपली सेवेच्या ठिकाणी खुर्ची धारण केलेली आहे. परंतु ऑक्टोबर महिन्यांपासून नगर अभियंता मयूर शिंदे यांना केवळ खुर्चीच मिळालेली आहे. खुर्चीवर बसून देखील खुर्चीवरचा अधिकार मात्र अद्याप नगर अभियंता मयूर शिंदे यांना मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी दिलेला नाही. बदली होऊन सुद्धा नगर अभियंता तांबोळी हे कवठेमहांकाळ शहराचा ताबा सोडत नाहीत. त्यामुळे नगर अभियंता मयूर शिंदे यांच्याकडे कोणताही नागरिक अथवा नगरसेवक काम घेऊन गेला तर ते सरळ सांगतात, माझ्याकडे अजून कोणताही अधिकार प्राप्त झालेला नाही, त्यामुळे मी आपणास लेखी माहिती अथवा ऑफिशियल गोष्ट देऊ शकत नाही.
मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या कार्यकाळात नगरपंचायतचा कारभार काहीसा सुधारेल अशी अपेक्षा शहरातील नागरिकांना होती, मात्र ती फोल ठरताना दिसून येत आहे. नगर अभियंता मयूर शिंदे यांना खुर्ची तर मिळाली, पण अधिकार कोणताच मिळाला नाही. नगरपंचायतीचे नगर अभियंता तांबोळी मात्र तुपाशी आहेत. जतमध्ये नियुक्ती तर कवठे महांकाळमध्ये प्रतिनियुक्ती असे दोन्हीकडून लाभ तांबोळी साहेबांना होत आहेत. अधिकाऱ्यांची बदली झाली तरी खुर्ची काही सुटेना. अधिकाऱ्यांची बदली झाली असली तरी नावाचा फलक ऑफिसमध्ये अद्यापही झळकलेलाच आहे. तो कोणाच्या आशीर्वादानं आहे याची चर्चा शहरात रंगलेली आहे. नावाची पाटी टेबलवर तशीच ठेवून आपला अधिकार कायम ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांना कोण जागेवर आणणार असा सवाल जनतेतून विचारला जात आहे. आदरणीय तांबोळी साहेबांची पाटी हटणार का? नगर अभियंता शिंदे यांना चार्ज मिळणार का? मुख्याधिकारी कुंभार यांच्या आशीर्वादाने शिंदे यांनी केवळ पगारासाठी खुर्ची धरायची का, असा सवाल शहरातील नागरिक विचारत आहेत. नगरसेवक विचारत नसले तरी शहरातील नागरिक जागरूक व सजग आहेत, याची दक्षता पदाधिकारी व अधिकाऱ्यांनी घेणे गरजेचे आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.